नमस्कार, राजकीय कट्टावरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काल जिल्हा परिषदेचे आरक्षण महाराष्ट्रातील जाहीर झाले आहेत. त्यामध्येच धाराशिव जिल्ह्यातील 55 गटासाठी देखील आरक्षण जाहीर झालेले आहेत. या आरक्षणाकडे जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 55 जागा आहेत आणि या 55 जागेपैकी जवळपास एक 9 जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव झालेल्या आहेत, तर एक जागा जी ढोकीची जागा आहे ती अनुसूचित जात जमातीसाठी राखीव झालेली आहे. त्यासोबतच 14 गट हे ओबीसी प्रवर्गाकरिता राखीव झालेले आहेत. त्यामध्ये 7 महिलांकरता आहेत व 7 खुले आहेत. त्यासोबतच 31 गट हे जिल्हा परिषदेचे खुल्या प्रवर्गासाठी आहेत. त्यामध्ये महिलांसाठी देखील 16 गट राखीव झालेले आहेत. तर त्यामुळं आता धाराशिव जिल्ह्यातील जर आपण ही समीकरणं बघितली तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 गटाचं आरक्षण हे काल निश्चित झालेलं आहे. आणि आता येणाऱ्या पुढील टप्पा जो आहे तो नेमकी राजकीय समीकरणं काय असणार आहेत यावर देखील आपण नजर टाकणार आहोत. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील जे काल आरक्षण झालंय त्यामध्ये कोणत्या तालुक्यात कोणता गट कोणत्या प्रवर्गाला आहे याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ जर आपण फेसबुकला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर आपण यूट्यूबला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहू मग धाराशिव जिल्ह्यातील जे जिल्हा परिषदेचे काल आरक्षण झालंय त्यामध्ये प्रथमतः आपण भूम तालुका घेऊया. भूम तालुक्यामध्ये एकूण 5 जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि या 5 जिल्हा परिषद गटापैकी ईट जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेकरता राखीव झाला आहे, तर पाथरूड जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण इतर मागास प्रवर्गाकरिता राखीव झालेला आहे. त्यासोबतच सुकटा आणि वालवड हे गट मात्र इतर मागास प्रवर्गातील महिलेकरता राखीव झालेले आहेत. तर आष्टा हा जो गट आहे तो खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. त्यामुळे हे 5 गट भूम तालुक्यामध्ये आहेत. या ठिकाणी आरक्षण जर पाहिलं तर ओबीसी प्रवर्गाला 3 गट या तालुक्यामध्ये आहेत. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महत्त्वपूर्ण नेते जर बघितले तर गतवेळी सर्वाधिक मतांनी निवडून आलेले सूर्यकांत कांबळे उर्फ सुरेश कांबळे हे आहेत. त्यासोबत भूमचे नगराध्यक्ष संजय गाडवे आहेत, माजी आमदार राहुल मोटे आहेत, त्यासोबतच विद्यमान आमदार तानाजी सावंत आहेत. यांच्यासह तालुक्यातील अनेक नेत्यांचा या निवडणुकीमध्ये कस लागणार आहे आणि या तालुक्यामधील जी राजकीय गणितं आहेत त्यावर देखील आपण नंतर भाष्य करणार आहेत. मात्र तुर्तास या तालुक्यातील 5 गटापैकी 2 गट हे खुल्या प्रवर्गासाठी आहेत, त्यात एक महिलेसाठी आणि एक पुरुषासाठी किंवा इतर कोणीही त्या ठिकाणी उभं राहू शकतं. तर ओबीसी प्रवर्गाकरता 3 गट आहेत. त्यानंतर दुसरा तालुका आहे वाशी. या ठिकाणी देखील 3 गट आहेत आणि या ठिकाणी पारगाव आणि पारा हे 2 गट महिलेसाठी सर्वसाधारण महिलेकरिता राखीव झाला आहे. तर तेरखेडा हा जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गासाठी सुटलेला आहे. या ठिकाणी खरं तर अनेक दिवसापासून विकी चव्हाण पैलवान आहेत, ते हे तयारी करतायत आणि त्यांची तयारी जोरदार आहे. मात्र आता त्यांना विरोधक कोण हे देखील या तालुक्यामध्ये किंवा या गटामध्ये येणाऱ्या काळात कळेलच. मात्र त्यासोबतच पारगावमधून देखील जंगी लढत होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी वैशालीताई मोठे यांचं नाव देखील येतंय. त्यासोबतच केशव सावंत यांच्या पत्नी रोहिणी सावंत यांचं देखील नाव या मतदारसंघातून सध्या चर्चेलं जात आहे. त्यासोबतच भागवत चौधरी यांच्या सौभाग्यवती यांचं देखील नाव या मतदारसंघातून चर्चा सुरू आहे. तर महेश आखाडे यांच्या आई किंवा पत्नी यांचंही नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून चर्चा त्यांच्या नावाची सुरू आहे. या व्यतिरिक्त देखील भारतीय जनता पार्टीचे सचिन इंगोले जे तालुकाध्यक्ष होते त्यांच्या देखील पत्नी या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते. तर पारा या जिल्हा परिषद गटामध्ये जर आपण पाहिलं तर पारा जिल्हा परिषद गट देखील सर्वसाधारण महिलेकरता राखीव झाला. या मतदारसंघातून प्रियंका चेडे ज्या प्रशांत चेडे यांच्या पत्नी आहेत त्यांचं देखील नाव या मतदारसंघातून चर्चा त्यांची सुरू आहे. तर अतुल चौधरी जे अनेक दिवसापासून पारा या ग्रामपंचायतचे सर्वेसर्वा आहेत त्यांची देखील पत्नीची चर्चा या मतदारसंघातून सुरू आहे. या व्यतिरिक्त आणखीही काही नावाची भर या मतदारसंघातून पडण्याची शक्यता आहे. तर वाशीमधील हे तीन गट आहेत. त्यासोबतच जर आपण बघितलं तर परांडा तालुक्यामध्ये एकूण 5 गट आहेत आणि या परांडा तालुक्यातील 5 गटामध्ये सर्वाधिक गट हे सर्वसाधारण प्रवर्गाकरता राखीव झालेले आहेत, सॉरी सर्वसाधारण प्रवर्गाकरता आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं जंगी लढती परांडा तालुक्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. यामध्ये शेळगाव, जवळा, निजाम आणि डोंजा हे तीन महत्त्वाचे गट आहेत. या तीनही महत्त्वाच्या गटावरती सर्वसाधारण पुरुष किंवा सर्वसाधारण प्रवर्गातील कोणतीही व्यक्ती लढू शकणार आहे. त्यामुळे या गटामध्ये जर आपण पाहिलं तर शेळगाव गटामध्ये पारंपरिक प्रतिस्पर्धी मोरे आणि पाटील यांच्यामध्ये ही लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमर मोरे जे सुभाष मोरे यांचे पुत्र आहेत, तर रणजित पाटील यांचे पुत्र युवराज पाटील यांच्यामध्ये ही लढत होणार का का आणखी कोणी या ठिकाणी सावंत गटाकडून देखील आपण जर पाहिलं तर सतीश दैन यांच्या नावाची देखील चर्चा या मतदारसंघातून होऊ शकते. यासोबतच अनेक नावं या मतदारसंघामध्ये आहेत की जी नावं भविष्यामध्ये चर्चेमध्ये येऊ शकतात. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर डोंजा गट हा देखील परांडा तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. या गटावरतीच खऱ्या अर्थानं तालुक्याचं राजकारण अवलंबून असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी माजी पशुसंवर्धन सभापती पुत्र व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विधानसभेचे अध्यक्ष नवनाथ जगताप यांनी या मतदारसंघातून लढण्याचं ठरवलेलं आहे. त्यासोबतच धनंजय सावंत हे देखील या मतदारसंघातून लढू शकतात. त्यासोबतच दिवंगत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे बंधुराज सिद्धेश्वर पाटील यांच्या नावाची देखील चर्चा या मतदारसंघातून सुरू आहे. या व्यतिरिक्त आणखीही काही नावं यामध्ये भर पडू शकतात. राहुल डोके जे युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत त्यांचं देखील नाव या मतदारसंघातून चर्चेला जात आहे. त्यामुळं या मतदारसंघातून नेमकं कोण कोण लढणार याची चर्चा देखील सध्या माध्यमामध्ये कालपासून सुरू झाली आहे. त्यासोबतच तिसरा महत्त्वाचा मतदारसंघ आहे जवळा निजाम, जो जवळा निजाम गतवेळी देखील खुल्या प्रवर्गासाठी होता. दत्ता अण्णा साळुंके हे त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व करत होते. आता देखील ते या मतदारसंघातून इच्छुक असणार आहेत. त्यासोबतच अजित काकडे जे भारतीय जनता पार्टीचे आहेत ते देखील दहिटणा या गावचे आहेत आणि ते देखील या मतदारसंघातून इच्छुक असल्याची माहिती मिळते. त्यासोबतच कातुरे, हनुमंत कातुरे यांनी गेल्यावेळी ही निवडणूक लढवली होती, यावेळी ते देखील इच्छुक असणार आहेत. मात्र या मतदारसंघात आणखीही काही इच्छुकांची भर पडणार आहे. जसं जशी माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल त्या पद्धतीने आपण ती नंतर आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र सध्या तरी या गटातून ही नावं चर्चिली जातात. त्यासोबतच जर बघितलं तर अनाळा आणि अनाळा हा गट सर्वसाधारण महिलेकरता राखीव आहे. त्यासोबतच लोणी जो गट गेल्यावेळी इतापे यांनी जिंकला होता, तो सॉरी जाधव यांनी जिंकला होता. मात्र या ठिकाणी केवळ 7 मतांनी इतापे यांचा पराभव झालेला होता. त्या ठिकाणी पुन्हा एकदा या दोघातच लढत होणार की आणखी कोणी या लढतीमध्ये उतरणार हे मात्र येणाऱ्या काळात कळणार आहे. मात्र या भूम, परांडा आणि वाशी या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने डॉक्टर तानाजीराव सावंत, सुजितसिंह ठाकूर, त्यासोबतच माजी आमदार राहुल मोटे, डॉक्टर प्रतापसिंह पाटील, संजय गाडवे, जाकीर सौदागर, नवनाथ जगताप, सूर्यकांत कांबळे, प्रवीणदादा रणबागुल या प्रमुख नेत्यांवरती मदार असणार आहे. त्यासोबतच वाशी तालुक्यामध्ये प्रशांत चेडे आहेत, विकी चव्हाण आहेत, यांच्यावरती देखील लक्ष असणार आहे. तर हे प्रामुख्यानं भूम, परांडा आणि वाशी या तीन तालुक्यामधली जर आपण गणितं पाहिली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती होण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गट जो स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. मात्र महाविकास आघाडी या ठिकाणी निश्चितपणानं अभेद्य राहील किंवा एकत्र राहील असं दिसतंय. आणि भूम, परांडा आणि वाशी या गटामध्ये किंवा या तीनही तालुक्यात झाले का? त्यासोबतच आपण जर पाहिलं तर दुसरा महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे तुळजापूर. या ठिकाणी 9 गट आहेत आणि या 9 गटामध्ये अनुसूचित जाती महिलाकरिता सिंदफळ हा जिल्हा परिषदेचा गट राखीव झाला आहे. त्यासोबतच अनुसूचित जातीसाठी काक्रंबा आणि शहापूर हे 2 गट राखीव झालेले आहेत. तर सर्वसाधारण महिलेकरिता जळकोट आणि मंगरुळ हे 2 गट झालेले आहेत. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर इतर मागास प्रवर्गाकरता देखील काटी हा जिल्हा परिषदेचा गट जो आहे तो गट राखीव झालेला आहे. झुमकर. आणि इतर मागास प्रवर्गाकरता जो काटगाव हा जिल्हा परिषदेचा गट आहे तो देखील राखीव झाला आहे. आणि या ठिकाणी अंदूर आणि नांदगाव हे दोन गट सर्वसाधारण प्रवर्गाकरता राखीव झालेले आहेत. त्यासोबतच आपण पाहिलं तर एकूण 9 गट आहेत. या ठिकाणी आमदार राणा जगजित सिंह पाटील हे विद्यमान आमदार आहेत. त्यासोबतच धीरज पाटील हे त्यांचे प्रतिस्पर्धी विधानसभेला होते. त्यासोबतच देवानंद रोचकरी हे देखील त्यांचे प्रतिस्पर्धी होते. त्यामुळे आता या मतदारसंघातून कोण कोणत्या बाजूने लढणार, त्यासोबतच राजकीय आणखी काही गणितं या तालुक्यातील बिघडणार का, हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात समजणार आहे. त्यासोबतच उमरगा विधानसभा, त्यानंतर लोहारा तालुका आहे. या ठिकाणी 4 गट या तालुक्यामध्ये आहेत. आणि जर पाहिलं तर या ठिकाणी कानेगाव, माखणी आणि जेवळी हे 3 जिल्हा परिषदेचे गट हे सर्वसाधारण महिलेकरिता राखीव झालेले आहेत. तर अनुसूचित जाती महिलेकरिता सास्तूर हा एक गट राखीव झालेला आहे आणि या गटामधून आकांक्षा ज्ञानराज चौगुले या निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते, ज्या माजी आमदार यांच्या कन्या आहेत. त्यामुळे या गटावरती देखील लक्ष राहणार आहे. तर त्यासोबतच कानेगाव या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा मनीषा पाटील यांनी दावेदारी सांगितलेली आहे. त्यासोबतच आनंद पाटील यांच्या जे युवा सेनेचे लोकसभेचे निरीक्षक आहेत त्यांचे देखील घरातील कोणीतरी उमेदवार ते देणार असल्याची चर्चा आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे एक शेतीतज्ञ अनिल जगताप यांनी देखील या गटावरती आपला दावा सांगितलेला आहे. त्यामुळं या तालुक्यात देखील महत्त्वपूर्ण अशा लढती होण्याची शक्यता आहे. तर उमरगा तालुक्यात एकूण 9 गट आहेत. या 9 गटापैकी कवठा, गुंजोटी, डाळिंब आणि आलूर हे 4 गट सर्वसाधारण प्रवर्गाकरता आहेत. खरं तर उमरगा तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते आहेत, त्यामुळे या 4 गटावरती या दिग्गज नेत्यांचं लक्ष असणार आहे. त्यासोबतच या तालुक्यात अनेक घराणी देखील आहेत, ज्यामध्ये बसवराज पाटील यांचं घराणं आहे, त्यासोबतच चालुक्य पाटील यांचं घराणं आहे, त्यांचाही या मतदारसंघामधून लढण्याची त्यांची शक्यता आहे. त्यासोबतच देशमुख नावाचे एक उद्योजक महेश देशमुख आहेत, ते देखील या मतदारसंघातून लढण्याची शक्यता आहे. तर जे बलसूर, कुनाळी आणि कदेर हे जिल्हा परिषदेचे गट आहेत, हे सर्वसाधारण महिलेकरता राखीव झालेत आणि या मतदारसंघातून सुरेश बिराजदार यांनी पूर्वी नेतृत्व केलं होतं, त्यामुळे त्यांच्या घरातील कोणी उमेदवार ते देणार का, का सुरेश बिराजदार हे दुसऱ्या जिल्हा परिषद गटात जाऊन लढणार, हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात समजणार आहे. तर इतर मागास प्रवर्गाकरिता तुरोरी आणि येणेगूर हे दोन गट झालेले आहेत. त्यामुळं या दोन गटातून नेमकं कोण उमेदवार असणार हे देखील आपल्याला कळणार आहे. मात्र या ठिकाणी माजी आमदार ज्ञानराज चौगुले, विद्यमान आमदार प्रवीण स्वामी यांच्या भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार तर आहेतच, मात्र तरी देखील माजी मंत्री बसवराज पाटील जे आता लातूरचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, शरण पाटील त्यांचे पुत्र आहेत, यांची देखील महत्त्वाची भूमिका ठरणार आहे. तर महाविकास आघाडीकडून खासदार ओमराजे निंबाळकर, बाबा पाटील हे महत्त्वपूर्ण नेते या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे आपण उमरगा आणि लोहारा या विधानसभा गटातून जवळपास 13 जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून येणार आहेत, त्याकडे देखील लक्ष असणार आहे. तर कळंब तालुका आहे, जो कळंब तालुक्यामध्ये एकूण 8 गट आहेत आणि या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्गाकरिता इटकूर आणि नायगाव हे दोन जिल्हा परिषदेचे गट पडलेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून इटकूरमधून उद्योजक विठ्ठल माने, पत्रकार बालाजी आडसूळ, त्यासोबतच पिंटू लंगडे जे गतवेळी देखील यापूर्वी त्या गटातून लढले होते, यांनी मजबूत दावेदारी सांगितलेली आहे. त्यासोबतच माजी सभापती लक्ष्मण आडसूळ हे देखील इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून दत्ता चोरघडे यांनी देखील आपलं नाव आमच्याकडे कळवलेलं आहे. त्यासोबतच जयप्रकाश चोरघडे यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे. तर दिलीप पाटील जे शिवसेनेचे संघटक आहेत ते देखील या मतदारसंघातून इच्छुक असल्याची माहिती मिळते. याशिवाय इटकूर येथील अनेक दिग्गज नेते ऐनवेळी या रणांगणात उतरतील, तर अंदोरा येथील बळवंत तांबारे हे देखील या गटातून इच्छुक असल्याची माहिती मिळते. त्यामुळं या गटावर खऱ्या अर्थानं कळंब तालुक्यातील सर्वात हॉट लढत म्हणून देखील या लढतीकडे पाहिलं जात आहे. तर नायगावमध्ये अजय समुद्रे हे इच्छुक असल्याची माहिती मिळते. त्यासोबतच डॉक्टर सरोजिनी राऊत या देखील या जिल्हा परिषद गटातून लढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आणखी काही नेते आयात होऊन या मतदारसंघात येतील आणि ही नायगाव जिल्हा परिषद गटातून लढतील अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्यासोबतच मंगरुळ आणि शिराढोण हे इतर मागास प्रवर्गाकरता मतदारसंघ राखीव झालेले आहेत. खरं तर शिराढोणमध्ये बालाजी जाधवर जे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत त्यांनी यापूर्वी प्रतिनिधित्व केलं होतं. मात्र महाविकास आघाडीकडे कांचनमाला संगवे आणि बालाजी जाधवर असे दोन दिग्गज नेते या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळं या दोघांपैकी कोणाला या ठिकाणी उमेदवारी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मात्र तरी देखील बालाजी जाधवर हे कदाचित मंगरुळ जिल्हा परिषद गटातून लढतील अशी शक्यता आहे. त्यासोबतच सुरेश कोरे हे देखील या मतदारसंघातून इच्छुक असल्याची माहिती मिळते. तर मोहा हा जिल्हा परिषद गट OBC पुरुषाकरता राखीव झालेला आहे. या मतदारसंघात देखील कोण निवडणूक लढणार हे आत्ताच आपल्याला सांगता येणार नाही. मात्र तरी देखील अनेक मराठा समाजातील नेत्यांनी किंवा युवकांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेले आहेत, त्यामुळं मोहा गटावरती देखील तशा पद्धतीनं दावा सांगितला जाऊ शकतो. तर अनुसूचित जातीसाठी 2 जिल्हा परिषदेचे गट राखीव आहेत, त्यामध्ये डिकसळ आणि येरमाळा आहे. तर डिक्सळमध्ये संगीता थोरात यांचं नाव सध्या चर्चेत आहे, त्यासोबतच आणखीही काही नावं आहेत. त्यासोबतच गणेश सदाफुले यांच्या सौभाग्यवती देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यासोबतच आणखीही काही नावं आपल्यापर्यंत येतील, मात्र अद्यापपर्यंत जी नावं प्राप्त झाली त्या नावाचा आपण या ठिकाणी उहापोह करतोय. त्यासोबतच येरमाळा गट हा देखील अनुसूचित जाती महिलाकरिता राखीव झालेला आहे. या मतदारसंघातून महायुतीचे विकास बारकुल आणि महाविकास आघाडीचे जे नेते असतील त्यांचाच जरी वरचष्मा राहणार असला तरी देखील या ठिकाणी उमेदवारी ठरवण्याचे अधिकार हे स्थानिक नेतृत्वालाच असतील. आणि सर्व जर अजून आपण पाहिलं तर खामसवाडी हा एक जिल्हा परिषद गट आहे जो अनुसूचित जातीकरिता राखीव झालेला आहे. या मतदारसंघातून मनीषा वाघमारे हे या निवडणूक लढवतील अशी देखील त्यांनी आमच्याकडे माहिती त्यांच्या कार्यकर्त्यामार्फत आलेली आहे. त्यासोबतच माजी समाज कल्याण सभापती राजाभाऊ शिंदे हे देखील याच गटातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तर विश्वास कोकणे जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत खामसवाडीचे, ते देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. एकूण 8 जिल्हा परिषद कळंब तालुक्यातील गट आहेत. या 8 गटापैकी जवळपास 2च गट फक्त हे खुल्या प्रवर्गासाठी आहेत. उर्वरित गट हे राखीव झाल्यामुळं खऱ्या अर्थानं अनेकांच्या इच्छेवरती पाणी फिरलेलं आहे. या तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर माजी नगराध्यक्ष शिवाजी कापसे असतील किंवा विधानसभेचे जरी पराभूत झालेले उमेदवार असतील तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर देखील सातत्यानं त्यांचा कामाचा वेग पाहिला तर ते अजित पिंगळे आहेत. त्यासोबतच विद्यमान आमदार कैलास पाटील आहेत, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन काळे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष श्रीधर बाबा भोवर आहेत, त्यासोबतच काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंग तात्या कुंभार आहे, सॉरी आप्पासाहेब शेळके आहेत, काँग्रेसचे सचिव पांडुरंग तात्या कुंभार आहेत. अशा अनेक दिग्गज नेत्यांचा हा तालुका आहे आणि या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका पार पडणार आहेत. त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे दत्ता साळुंके, जे मगाशी माझा उल्लेख राहिला, ते नायगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची त्यांची शक्यता आहे. तर दुसरे अरुण चौधरी हे देखील तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यामुळं या प्रमुख नेत्यांशिवाय अनेक दुय्यम दुसरी फळीतील नेत्यांची देखील भूमिका या 8 जागेवरती राहणार आहे. त्यासोबतच धाराशिव तालुक्यामध्ये <clears throat> एकूण 12 गट आहेत. या 12 गटापैकी ढोकी हा अनुसूचित जमातीकरिता हा मतदारसंघ राखीव झालेला आहे. तर पळसप, येडशी आणि उपळे हे 3 जिल्हा परिषदेचे गट हे इतर मागास प्रवर्गाकरता राखीव झालेले आहेत. तर सर्वसाधारण महिलेकरिता कोंड, तेर आणि आंबेजवळगा, केशगाव हे 4 मतदारसंघ राखीव आहेत. यामध्ये तेरमधून अर्चनाताई पाटील विरुद्ध सक्षणाताई सलगर अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ही लढत खरं तर राज्यात एक लक्षवेधक लढत म्हणून देखील पाहिली जाईल. त्यासोबतच अनुसूचित जाती महिलाकरता वडगाव सिद्धेश्वर हा मतदारसंघ राखीव झालेला आहे. या ठिकाणी गतवेळी ज्यांनी नेतृत्व केलं त्यांच्या घरातील उमेदवार पुढे येतात का, गजेंद्र जाधव जे पंचायत समिती सदस्य होते त्यांच्या घरातील कोण उमेदवार असणार याची देखील चर्चा सुरू आहे. त्यासोबतच सांजा गट देखील अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे व पाडोळी आणि बेंबळी हे दोन जिल्हा परिषदेचे गट हे सर्वसाधारण प्रवर्गाकरता आहेत. त्यामुळं बेंबळी या गटामधून जर आपण पाहिलं तर अनिकेत कोळगे आहेत, रामदास कोळगे आहेत, हे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असणार आहेत. त्यासोबतच त्यांच्याशिवाय आणखीही इतर पक्षातील नावं आहेत, जे निंबाळकर म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी देखील बेंबळी गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि याशिवाय शिवसेनेकडे देखील अनेक नावं आहेत की ज्यांना या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यासोबतच आपण पाहू शकतो की पाडोळी हा जो एक महत्त्वाचा जिल्हा परिषद गट आहे, ज्या गटाचं नेतृत्व गतवेळी सक्षणा सलगर यांनी केलं होतं, या गटातून कदाचित यावेळी व्यंकट गुंड किंवा त्यांचे पुत्र अजित गुंड हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यांना नेमकं प्रतिस्पर्धी उमेदवार कोण ठरतं, सतीश एकंडे हे देखील या मतदारसंघातील एक मोठं नाव आहे. त्यामुळं या सर्वांच्या नावावरती सध्या चर्चा सुरू आहेत. मात्र ही प्राथमिक माहिती आहे. कालच हे आरक्षण पडल्यामुळं फारसे अजून नाव आपल्याकडे आलेले नाहीत. मात्र हा व्हिडिओ ज्यावेळी प्रकाशित होईल त्यावेळी अनेक लोक आपल्याकडे नावं देतील, जेणेकरून जे इच्छुक आहेत ते इच्छुकांची नावं जर आपल्यापर्यंत पोहोचली तर आपण त्यांना आपल्या व्यासपीठावरती देखील संधी देऊ. त्यासोबतच त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रमोट देखील करण्याचं काम माध्यमांचं आहे. ते काम आपल्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. मात्र ही निवडणूक खऱ्या अर्थानं 9 वर्षानंतर होत असल्यामुळं या निवडणुकीची चित्र वेगवेगळी असणार आहेत. अनेक नेत्यांच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची. खरं तर आमदार कैलास पाटील हे 2 वेळा आमदार झालेले आहेत, मात्र त्यांच्या कार्यकाळातील, त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळातील ही पहिली निवडणूक आहे. तर प्रवीण स्वामी यांच्या कार्यकाळातील देखील पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे या दोन आमदारांचा देखील कस लागणार आहे. त्यासोबतच विद्यमान आमदार डॉक्टर तानाजी सावंत व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा देखील कस लागणार आहे, कारण गतवेळी जिल्हा परिषदेमध्ये काही काळ राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद ताब्यात होती, तर त्यापूर्वी ती जिल्हा परिषद सावंत ओमराजे निंबाळकर यांच्या ताब्यात होती. मात्र या निवडणुकीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर हेच महाविकास आघाडीचा खरे स्टार प्रचारक असणार आहेत. तर विरोधी पार्टीकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून, सॉरी महायुतीकडून डॉक्टर तानाजी सावंत, आमदार राणा जगजितसिंह पाटील असतील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले या सर्वांसह पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची देखील भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर राज्यात काल निवडणुका घोषित झाल्यानंतर अनेक लोकांनी बाशिंग बांधून तयार आहेत, मात्र त्यांचे गट राखीव झाल्यामुळं ते देखील दुसऱ्या मतदारसंघावर दावा सांगणार का, या अनेक गोष्टीसह अनेक गोष्टी सध्या अनुत्तरित आहेत. मात्र त्याचा निकाल येणाऱ्या काही दिवसात लागेल आणि जसजशी वेळ पुढे जाईल तसतसं प्रत्येक मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होईल. ते चित्र आम्ही आपल्यापर्यंत निश्चितपणाने दाखवण्याचा प्रयत्न करू किंवा सांगण्याचा प्रयत्न करू. तुर्तास याच ठिकाणी थांबतो. आमचा हा व्हिडिओ आवडला तर इतर ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद.